निमगाव केतकीमध्ये बाराशे आयुष्यमान कार्ड नोंदणी यशस्वी. भारत सरकार आयोजित भारतातील प्रत्येक नागरिकांचं आरोग्य सुरक्षित, सक्षम राहण्यासाठी आयुष्यमान भारत योजना अंतर्गत आयुष्यमान कार्ड योजना चालू केले. ग्रामीण भागातील कुटुंबांना आरोग्य संबंधित समस्या उद्भवल्या त्या मोफत आणि उत्तम आरोग्य सेवा मिळावी हा उद्दिष्ट ठेवून सरकारने ही योजना चालू केली. या योजनेचा लाभ नागरिकांना भेटावा यासाठी कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार बाबा युवा फाउंडेशनच्या वतीनं मोफत आयुष्यमान कार्ड नोंदणी एक, दोन आणि तीन मार्च रोजी शिबिराचं आयोजन केलेलं होतं. ही योजना आपल्या गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी आशा वर्कर राणी गोरख राऊत, अनिता हनुमंत जाधव, जकिया जब्बार शेख, संगीता राजकुमार बरळ, सपना सचिन देशमाने, संगीता सुनील शिंदे, संगीता बालू भोंग, सुनीता गणेश मिसाळ, रजनी राहुल बनकर, ज्योती अशोक सुतारे तसेच तुषार बाबा युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य यांनी या शिबिरासाठी मोठी मेहनत घेतली आहे. या शिबिराअंतर्गत निमगाव केतकी ग्राममधील बाराशे नागरिकांना आयुष्यमान कार्ड नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे..